हाय हॅलो फ्रेंड्स, मी अस्मिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या Stich with Asmita k या यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, मी आज तुमचा तुमच्यासाठी मागे एक व्हिडिओ अपलोड केला होता. तर मोठ्या साईजचाच म्हणजे चव्वेचाळीस साईजचा कटोरीची पेपर कटिंग मी दाखवली होती. तर आता त्याचा पुढचा पार्ट म्हणजेच अस्तरवर ठेवून त्याची कटिंग कशी करावी, अस्तर आणि ब्लाऊज हे दोन्ही मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की मागच्या वेळी आपण पेपर कटिंग जेव्हा केली होती तेव्हा एक इंच फक्त आपण उंचीमध्ये वाढवलं होतं मागच्या आणि पुढच्या. तर आता ते अस्तरवर ठेवून कुठे कुठे अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे आणि योग्य प्रकारे कशी कटिंग क करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही जाऊन आपल्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता किंवा मग त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देऊन ठेवेन. तर चला आता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो पाहू शकता मी इथं अस्तर घेतलेलं आहे आणि हे जे ब्लाऊज आहे तर त्याचे आपल्याला कटिंग करायचे आहे. आता इथं जे अस्तर आहे ते मी किती घेतलेलं आहे, तर अस्तर घेतलेलं आहे आपल्याला बरोबर एक मीटर अस्तर आपल्याला चव्वेचाळीस साईजसाठी लागतं. जर का तुमची स्लीवची लेंथ जर जास्त असेल तर मग थोडंसं जास्त लागू शकतो, पण एक मीटर जे आहे ते इनफ आहे. ओके, तर मी आता इथे पाहू शकता हे अशा प्रकारे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि याची ओपन बाजू पुढच्या साईडला आणि बंद बाजू जी आहे ती नेहमी आपल्या साईडलाच ठेवण्यात यावी. ओके, तर आता आपण ते मागचे पेपर कटिंग आपण केलेले आहे. तर आपण आता जो बॅक पार्ट आहे, जो मागच्या भागाची कटिंग आहे ती आपण इथे या साईडला खालच्या बाजूला ठेवणार आहोत. ओके, सो आपण इथे व्यवस्थित अशी ठेवलेली आहे आणि व्यवस्थित ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे तर ख खडूनी याची जी ॲज it is marking जी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी मी मार्किंग करून घेत आहे. हात ठेवायचा आहे व्यवस्थित, म्हणजे पेपर हलणार नाही आणि मार्किंग जे आहे त्याच्यानंतर आता हे मार्किंग खडूची करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पुढचा पार्ट आहे तो आपल्याला इथे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे, इथे ठेवायचा आहे, जेणेकरून आपला अस्तरचा कपडा जो आहे तो व्यवस्थित पुरेल याच्यासाठी. सो इथे ठेवायचा आहे. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितलेलं की आपण पुढच्या पार्टमध्ये एकच इंच मार्जिन ॲड केली होती म्हणजे हाईटमध्ये. ओके, पण ते कटोरीच्या ह्याच्यात म्हणजे कसं दोन दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन म्हणजे हाईटमध्ये लागते. ओके, तर मग ते आता आपण इथं कशी अर्धा अर्धा इंच म्हणजे पुढच्या पार्टमध्ये कसा एक इंच म्हणजे कसं वाढवायचं आहे तर ते मी सांगणार आहे. तर आधी आपल्याला अर्धा इंच जे आहे ते पुढच्या पार्टमध्ये वाढवावं लागतं इथं खालच्या साईडला. आणि त्याच्यानंतर ही जी आपली क्रॉसपट्टी येते, ही जी क्रॉसपट्टी आता आपण इथे ठेवूया. ओके, तर ह्या क्रॉसपट्टीमध्ये देखील आपल्याला किती अर्धा इंच खाली एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे. सो इथे अर्धा आणि इथे अर्धा, किती बरोबर टोटल एक इंच एक्स्ट्रा आला आहे. सो आपली परफेक्ट कटिंग होऊन जाते याच्यामध्ये. ओके, तर चला मी आता मार्किंग करून घेत आहे. तर इथे पाहू शकता मी खडूने व्यवस्थित मार्किंग करून घेत आहे. नेहमी पेपरवर हात ठेवायचा आणि मार्किंग जे आहे ते आपली इथे करून घ्यायचे असते, म्हणजे आपला पेपर आहे तो हालत नाही आणि व्यवस्थित मार्किंग जे आहे ते आपले केल्या जाते. ओके, आणि इथे खाली जे आहे ते अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे का, कारण की आपण पुढच्या पार्टमध्ये एकच इंच वाढवलेलं, पण पुढच्या पार्टमध्ये खरं तर दोन इंच लागतं. सो आपण असं ॲडजस्टमेंट करून मग ते दोन इंच होईल. तसेच क्रॉस पट्टीला देखील आपल्याला हाफ इंच खाली मार्जिन थोडीशी म्हणजे मार्किंग करून घ्यायची. तर आपले आता बॅक पार्ट, फ्रंट पार्ट, पुढचा आणि क्रॉस पट्टी जी आहे किंवा प्रेशर पट्टी आपण म्हणतो तर त्याची मार्किंग करून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर स्लीव्ज. तर स्लीव्ज इकडे या साईडला न ठेवता आपण काय करणार आहोत की या साईडला ठेवतो, जॉईंट द्यावा लागेल. ओके, मग आपण काय करणार आहोत की इथे आपली स्लीव्ह जे आहे ते इथे ठेवून घ्यायचे आहे व्यवस्थित. आता खालचा कपडा खालीवर नाही आहे ना ते पहिलं चेक करायचं आहे. इथं तुम्ही टाचण्या वगैरे पण लावून घेऊ शकता. तर मी असं हाताने व्यवस्थित करून ठेवत आहे आणि त्याच्यावर स्लीव्ह जे आहे ते आपली ठेवत आहे. आणि त्याच्यानंतर कटोरी जी आहे ती इथं ठेवते. तर कटोरी तुम्ही अशी ठेवू शकता, अशी ठेवू शकता किंवा अशी, म्हणजे कशी ठेवली तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. कारण की काहींचा प्रॉब्लेम असतो की नक्की कशी ठेवावी, क्रॉस ठेवावी किंवा काय, तर हे मी अशा प्रकारे ठेवत आहे. आता मी क्रॉस पट्टी इथे ॲडजस्ट केली. सो त्याच्यामुळं काय झालं, इथे आपल्याला भरपूर जागा वाचलेली आहे. त्यामुळे आपली व्यवस्थित एक मीटरमध्ये चवेचाळीस साईजचा जरी असला तरी एक मीटरमध्ये आपली व्यवस्थित कटिंग जी आहे ती करून होत आहे. तर तर मी आता इथं कटोरीला देखील मार्किंग करून घेत आहे आणि कटोरीची झाल्यावर स्लीव्जला देखील मार्किंग करून घेत आहे. तेथे पाहू शकता कपडा खालीवर झाला नाही, पुन्हा एकदा चेक करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे. ओके, तर मग.
आपली पूर्ण मार्किंग करून झालेली आहे आणि आता आपण व्यवस्थित कैचीने आहे ते कट करून घेणार आहोत. मी इथे आता पहिल्यांदा बॅक पार्ट आहे तो व्यवस्थित कट करून घेत आहे. कैची अगदी व्यवस्थित चालवायची आहे कुठेही, कारण की अगदी कट टू कट आपला अस्तर आहे तो लागलेला आहे इथे. सो व्यवस्थित क्रॉसपट्टीच्या इथे पण व्यवस्थित आणि सगळीकडेच व्यवस्थित कटिंग जे आहे ते आपल्याला करून घ्यायचे आहे. तुम्ही नवीन असाल तर या गोष्टींचं तुम्ही लक्ष ठेवायचं आहे नेहमीच. ओके, तर आता पुढचा पार्ट देखील आता मी जो आहे तो कट करते आहे. इथे व्यवस्थित कट करून तो साईडला ठेवून द्यायचा आहे. आणि तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली अस्तरची कटिंग जी आहे ते करून झालेली आहे. पाहू शकता भाई, कटोरी, फ्रंट पार्ट, क्रॉसपट्टी आणि बॅक पार्ट. आणि आता हेच आपण ब्लाऊजवर ठेवून कटिंग करणार आहोत. तर कसं ॲडजस्ट करून ठेवायचं तर ते तुम्ही नक्की पहा अगदी शेवटपर्यंत. आणि अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर आत्ताच लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, आता इथे पाहू शकता मित्रांनो, हे ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसला जे आहे ते इथे लेस लावलेली आहे. ओके, तर ही लेस आहे, ज्या अशा प्रकारच्या लेसेस असतील तर तुम्ही पहिलं काय करायचं आहे तर त्या लेसना आहे ते आपल्याला उकलून घ्यायचं आहे, म्हणजेच काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इझिली आहे ते आपले लेस निघून आलेले आहे, कारण की तिला अगदी धाव शिलाई टाकलेली असते, ती असं खेचली की निघून जाते. ओके, तर ती बाजूला ठेवून द्यायची आहे. मग आता पूर्ण असं प्लेन ब्लाऊज पीस आपल्या हाती आलेला आहे. सो ते ब्लाऊज पीस आहे ते काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं डबल फोल्ड जे आहे ते करून घ्यायचं आहे आणि ओपन बाजू आहे ती आपल्याला त्या बाजूला टाकून घ्यायची आहे. आणि ही जी बंद बाजू आहे ती नेहमी नेहमी अस्तरची असो किंवा ब्लाऊजची असो, ही नेहमी आपल्या साईडला आली असलेली पाहिजे. ओके, आता आपण एक एक पार्ट जे आहे ते ठेवून घेऊया. त्याच्या आधी सगळं पाहून घ्यायचं आहे की ब्लाऊज पीस अगदी वर खाली वगैरे झालेला नाही आहे ना, तर हे गुळगुळीत जे ब्लाऊज असतात ना त्याचा बहुधा खूप प्रॉब्लेम होतो, ते सारखे हलत असतात. तर तुम्ही टाचण्यांचा देखील इथे उपयोग करून घेऊ शकता. तर इथं आपण अस्तरवर ठेवल्यासारखं सेम इथे जे आहे आपण बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि इथे जे आहे ते आपण आपला फ्रंट पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि फ्रंट पार्ट ठेवून घेतल्याच्या नंतर आपली स्लीव जी आहे ती आपल्याला इथे ठेवायची आहे.
आणि क्रॉस पट्टी जी आहे ती आपण इथे ठेवून घेत आहोत. ओके, व्यवस्थित अशी बसलेली आहे आणि ही कटोरी आपण इथे ठेवलेली आहे आणि क्रॉस पट्टी हे पहा इथं थोडा वर खाली कपडा झालेला आहे. सो व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. पाहायचं इथे व्यवस्थित बसते की इथे आपली कटोरी जी आहे, सॉरी क्रॉस पट्टी जी आहे ती कुठे ॲडजस्ट व्यवस्थित होती ते बघायचं आहे. ओके, तर मला वाटतं की इथेच आहे ती व्यवस्थित आपली क्रॉस पट्टी जी आहे ती बसत आहे. ओके, ते पाहू शकता तुम्ही ते क्रॉस पट्टी ठेवून गेलेले आहे. तर इथे जे आहे तो आता मी तुम्हाला तुमच्या लक्षात आले असेल की आधी आपण ब्लाऊजची लेस काढून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं की आपण नेहमी स्लीव जी आहे ती इथे न ठेवता इथे अशा आडवी ठेवून करतो, पण आता आपण ती लेस काढलेली आहे सो त्याच्यामुळे आपण ती स्लीव कुठेही ठेवली तरी चालू शकते. ओके, सो हे जे आता असं आहे ते तुम्हीही अशा प्रकारे ठेवू शकता जर अशा बॉर्डरवाला ब्लाऊज असला तर. आणि हे जे आहे ते आपल्याला आपण जसं आता असतं जसं कट केलं तसंच हे जे आहे ते आपल्याला अशी याची कटिंग करून घ्यायची आहे. ओके, तर मी कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाही कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल, पण तुमच्या लक्षात आलाच असेल की आपण मी कशा प्रकारे हे जे आहे ते ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. आणि मग मी पूर्ण ब्लाऊज जो आहे तो आता कटिंग करून घेत आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून देखील नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. मी खूपच छान सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा भाषेत व्हिडिओ आणणार आहे. अगदी तुम्ही नवीन असाल तरी देखील तुम्हाला समजणार आहे अशा मी व्हिडिओ आपला व्हिडिओ आपल्या चॅनलला जे आहे ते टाकणार आहे. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि